पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला.
पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला.
हा पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला.
पहिला नमन पहिला नमन पहिला नमन गणपतीला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला.
गजर हरिनामाचा झेंडा रोवला.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण माऊली.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला.
रामकृष्ण हरी. मुळगाव वारकरी संस्थेची पंधरावी वारी आज पाचवो दीस आनी आमी कोवाड हांगासर पावले आसात. हांव Sandeep Sinari, Maiden Media खातीर कोवाडच्यान. मुळगाव वारकरी संस्थेची वारी चलता आसतना हो निसर्ग अप्रतीम असो आसा. प्रत्येक निसर्गाचे देणें आमकां हे वारीक वयतना पळोवंक दिसता. आयज भाऊ माऊली आमच्या बरोबर आसात. आमी भाऊ माऊलीक विचारुया, आयज आयज तुमकां कशें दिसता वारीक चलतना?
एकदम म्हाका प्रसन्न दिसता आनी मागीर आगळे वेगळे दिसता.
आतां ही वारी चलता.
आमच्या वारी जे कितें आमची वारी जोरान चलता, खंयच कांय कमी पडना. लायट गेली तरी पर्वा ना. मटण तर विचारूंक नाका, मटण आमची सगळी सोय जाता. पांचशे लोकांची सोय जाता आमची. आमची संडास आहा, बाथरूम आहा, रावपा सोय आहा, जेवणाची आमचे कूक आमचे आहात बरोबर संगत. मजाच मजा आनी सगळे मजेन वयता. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली. हांव समृद्धी सुयशान बोर्डेकर लाडफेच्यान. तेन्ना हांव आतां मम्मी म्हाजी आनी पप्पा जेन्ना वारी केली, आतां बारा वर्सां जालीं, तेंचे बरोबर हांव मुळगांव ते भेडशी मेरेन पायी वारी पावतालें, चप्पल घालिनासतना सुद्दां. पण आजून म्हाका हांगाचो योग भेडशीचो म्हणजे पंढरपूरचो योग येवंक नासलो. मागीर हांवें म्हटलें म्हाका जर दोन म्हाका पयलींची चेडवां, तिसरो म्हाजो चो तिसरे म्हणजे सात वर्सान म्हाका जाले ते बी हांवें म्हटलें जर चेडो भुरगो जायत जाल्यार हांव पंढरपूरची वारी करतलें म्हणून. सो हरशीं आतां हांव भेडशी मेरेन येता, पण म्हाजे पांय सुजता. हांव चार दीस न्हिदोन उरता. म्हाजो मिस्टर सुद्दां म्हणटालो, आगो तूं वारीक वयता, तुका जमतलें मुगो जम. हांव म्हणलें विठ्ठल कितें तो जमयता आनी हांव अजाप, आयज पांच दीस हांव चलून आयलें आनी फुडें सुद्दां हांव चलतलें ही पंढरपूरची वारी. ही हांव विश्वास विठ्ठलाचेर विश्वास दवरुनूच हें करता. आनी ज्या भक्तीन हांव लीन जाला, ही जी देवान सृश्टी निर्माण केल्या ही पळोवंक मेळ्ळी. आनी तसोच हांव जो घाट चडले, येदो मोठो घाट सोंपोन सोंपना, पूण हांव एक कशें चडलें आनी कितें चडलें तें म्हाकाच कळोंक ना. ना थकवा येयलो ना पांय दुखोंक ना, कितें जावंक ना माऊली. तेन्ना तुमी सुद्दां एक वारी करून पळोवची. ह्यो जल्म दिला पळय तो मागीर वारी करपाकूच दिला, एक वारी तुमी करून पळया. रामकृष्ण हरी माऊली.
हांव वैशाली रघुनाथ मळीक लाटफेच्यान येयला. आज वारयेचो पांचवो दीस आनी म्हाजी आज म्हाजी ही पयलीच पायी वारी. म्हाजी इच्छा आसली लास्ट इयरच्यान कितें हांव वारयेक वयतलें म्हणून, पांयी वारी करतलीच म्हणून आसलें. आनी म्हाका तर संवयच नासली की चलपाची. म्हाका मिस्टर म्हणटालो तूं वचूं नाका गो, तुजें जावचें ना, पांय दुखतले पांय दुखतले म्हणून. मातशें दोन किलोमिटर चलून गेले तुजे पांय दुखता म्हणटाले आनी वारी इतली चलताले तूं तेरा दीस काय म्हणपाक लागलो. हांव म्हणलें वयतलें तरी कशेंय करून वयतलेंच, म्हाज्या मनान भरूनच येयला, हांव वयतलेंच म्हटलां. मागीर म्हाजे फ्रेंड आहले नेबर, ती म्हणपाक लागले आगो तूं वचूं नाका, कितें जायत जाल्यार. हांवें म्हणलें कांय ना, विठ्ठल आहा, म्हाज्या मनान भरलें वचपाचें, विठ्ठलूच म्हाका व्हरतलो म्हटलां.
उठा चला संतानु टाळविना घेऊ, डोळे भरून पांडुरंगाला पाहू, डोळे भरून पांडुरंगाला पाहू. उठा चला संतानु टाळविना घेऊ, उठा चला संतानु टाळविना घेऊ, डोळे भरून पांडुरंगाला पाहू, डोळे भरून पांडुरंगाला पाहू. आषाढी कार्तिक यात्रा तशी लागली, आषाढी कार्तिक यात्रा भरते, देवा तुझ्या दर्शनाने पावन होते, देवा तुझ्या दर्शनाने पावन होते. उठा चला माळ मुका चरणावरी वाहू, घेऊन या माळ मुका चरणावरी वाहू, डोळे भरून पांडुरंगाला पाहू, डोळे भरून पांडुरंगाला पाहू. उठा चला संतानु टाळविना घेऊ, उठा चला संतानु टाळविना घेऊ, डोळे भरून पांडुरंगाला पाहू, डोळे भरून पांडुरंगाला पाहू.
आले तुझ्या दर्शनाला मागे कशी राहू,
आले तुझ्या दर्शनाला मागे कसा राहू, डोळे आता पाहू, डोळे आता अंत नका पाहू, पाठी राखा नका लावू, मागे आहे पाठी राखा वेळ नका लावू.
उघड जरा अंत नको मागे आहे पाठी राखा वेळ नका लावू, मागे
डोळे भरून पांडुरंगाला पाहू, डोळे भरून पांडुरंगाला पाहू. उठा चला संतान उठा विना घेऊ, उठा चला संतान उठा विना घेऊ. डोळे भरून पांडुरंगाला पाहू, डोळे भरून पांडुरंगाला पाहू.
काय असं माऊली नमस्कार, कसं आहात तुम्ही?
एकनाथ पाटील.
कसं वाटतंय तुम्हाला? बरी वाटतंय ना ही वारी बघून? हा माऊली कसं वाटतंय?
बरें आसा न्हू?
हय, गोव्यासून येयल्या.
गोंयासून येयला?
तुका कोंकणी कळटा?
आमी थंय रावता न्हू.
खंय म्हापसा रावता तुम्ही? आता कशें दिसता वारी पळोवन? मागीर कशें दिसता तुमकां? हा बरें दिसता न्हू? माऊली कसं वाटतंय वारी जाते ती?
छान छान वाटतंय, छान वाटतंय.
छान वाटतंय ना?
हा, आनंदी आनंद होतोय.
असं असं आनंदी आणि आणखी काय?
आणि काय येतोय की नाही?
तुम्हाला अभंग म्हणता येतो? म्हण म्हण.
नाही आता नको.
हा नका. माऊली कसं वाटतंय?
ए,
छान वाटतंय ना?
गजानन गजानन वाडकर. ही म्हाजी णवी वारी अंदूची. खूब पयलीं म्हाका अशें दिसलें, हांव टिवीर बीन आमची मुळगांव वारकरी संस्थेची वारी पळय, पूण म्हाका खूब इत्सा आसली की हांव एक तरी चलत वारी करतलो. तर आमचे आजे पणजे वारी मुळगांव हे म्हणजे वारी घेवन वता पंढरपुराक खूब पयलीं चलत, पण आमच्या घरानूच ती परंपरा आसली म्हणून म्हाज्या कितें आज्या पणज्यांची बापायची कितें तरी पुण्याय आसली म्हणून ही म्हाका वारयेचो संदी भाऊ माऊलीच्या कृपेन मेळाली. आतां वारयेचो जे टायम येयलो काय म्हाका रावो नजो, वर्सभर म्हाजे विचार चालूच आसता वारयेचे, ह्या माऊलीक फोन कर, त्या माऊलीक फोन कर, आमची वा वारी यशस्वी जावपाक जाय, बरी तरेन भाऊची वारी जावपाक जाय, हे आमचे सगळ्या माऊलींचे प्रयत्न आसा. आनी पांडुरंगाच्या कृपेन अशीच वर्साच्या वर्सा त्या पांडुरंगाची आमकां पांयी वारी करपाची संदी दिवं ही विठ्ठला चरणी प्रार्थना.
पांडुरंगा, आमच्या गावाहून जी दिंडी जाते ती दिंडी अशीच चालू दे कायमची.
पांडुरंगा, येते ती अशीच चालू देत,
आम्ही असेपर्यंत, अमर आहे आम्ही तोपर्यंत अशीच चालू राहू दे. आणि त्या दिंडीला तुमचा आशीर्वाद असू दे, त्यांच्या पाठीशी तुम्ही पांडुरंगा राहावे हीच आमची इच्छा आहे.
रामकृष्ण.
लावीना तुळस बाई लावीना तुळस, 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 आसत खेळत बाई लावीना तुळस, आसत खेळत बाई लावीना तुळस, आसत खेळत बाई लावीना तुळस. चालली ज्ञानोबाची वाट बाई पंढरीची, वाटबाई पंढरीची, चालली ज्ञानोबाची वाट बाई पंढरीची, चालली ज्ञानोबाची वाटबाई पंढरीची. पहिल्यांदा दिंडीत आले मी आज,
आज
पहिल्यांदा दिंडीत आले मी आज,
पहिल्यांदा दिंडीत आलो मी आज.
पंढरपूर आहे माहेर माझं,
पंढरपूर आहे
माहेर माझं, पंढरपूर आहे माहेर माझं,
पंढरपूर आहे
माहेर माझं, पंढरीत आहे माहेर राज,
पंढरीत आहे पंढरीत राज.
रामकृष्ण माऊली, रामकृष्ण हरी माऊली, पंढरीची
भजनाची.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली,
रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी,
कर्म भोग.